नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, येत्या गुरुवारी म्हणजे 25 तारखेला गुरुपुष्य अमृत योग आहे आणि त्यासोबतच पौर्णिमा देखील आहे. आता बघा, या दिवशी जो योग आहे तो दुर्मिळ योग आलेला आहे. त्यासोबतच आपल्याला काही उपाय करायचे आहे. हे उपाय जर आपण केले तर आपल्या घरात धनधान्याची कमतरता राहत नाही. त्यासोबत तुम्ही कितीही कर्ज घेतलं असेल, ते कर्ज जर तुमचं फिटत नसेल तर तुम्हाला याच दिवशी एक साधा उपाय करायचा आहे. त्यासोबतच आपण म्हणतो की आपल्याकडे लक्ष्मी अखंड राहत नाही. आपण खूप उपाय करतो, उपवास करतो, पण तप करतो, पण तरीही आपल्याला त्याचा फळ भेटत नाही. पण गुरुपुष्य अमृत योग हा जो आहे हा अतिशय प्रभावी योग आहे. कारण या दिवशी आपण कोणतीही सेवा केली, कोणती किंवा कोणतीही वस्तू खरेदी केली तर आपल्याला याचा निश्चित फरक पडत असतो. असंच आपल्या सेवा काय करायची आपण ते बघू, पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, आधीच सांगितलं की गुरुपुष्य अमृत योग हा अतिशय पवित्र योग आहे. वर्षातून गुरुपुष्य अमृत योग जो आहे तो 4 वेळेस किंवा 3 वेळेस येत असतो. या गुरुपुष्य अमृत योगाला अनेक जण खरेदी करतात, गाडी खरेदी करतात, प्लॉट खरेदी करतात, सोने खरेदी करतात. असं म्हणतात की आपण जर गुरुपुष्य अमृत योगाला काही वस्तू खरेदी केली तर ती वस्तू विकण्याची वेळ आपल्यावर कधीही येत नाही. याचा अनुभव मला आलेला आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा शक्यतो तुमच्याकडून जेही खरेदी करता येईल ते खरेदी करा. आता कोणी तांब्याचे, पितळाचे, स्टीलची भांडे देखील खरेदी करत असतात, ज्याच्या परीने ते घेत असतात. असंच आता आपल्याला सेवा काय करायची बघा मंडळी, गुरुवारी आपल्याला आपलं स्नान झाल्यानंतर आपल्याला 24 वातींची सेवा करायची आहे. आता 24 वातींची सेवा कशी करायची ते बघा. आता बघा मंडळी, यूट्यूबला व्हिडिओ आहेत की 24 वातींची सेवा करायची, सर्वच करणार आहेत, पण याचा फरक पडणार आहे का? नाही. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा 24 वातीची सेवा करणार आहोत त्या वाती ज्या दिवशी आपण लावणार आहोत म्हणजे गुरुपुष्य अमृत योगाला आपण लावायचे आहेत, पण त्याआधी गुरुपुष्य अमृत योगावरच आपल्याला चांदीची निरांजनी आणायची आहे. ही चांदीची निरांजनी त्याच योगावर आणायची आहे. असं केल्याने तुम्हाला 100% याचा फरक पडणार आहे. जर घरातली चांदीची निरांजनी असेल, तुम्ही जर ती गुरुपुष्य अमृत योगाला घेतली असेल अतिशय उत्तम, पण तुमच्याकडे चांदीची निरांजनी नाही तर खरंच सांगते, पोटाला थोडासा चिमटा घ्या. जेवढीही छोटी मोठी तुमच्या परीने आणता येईल तेवढी तुम्ही ती चांदीची निरांजनी आणा, कारण चांदीची निरांजनी असणं आवश्यक आहे. त्यानंतरच जो हा उपाय आहे हा प्रभावीशाली होणार आहे. आणि हा जो उपाय आहे हा 100% नाही तर 1000% प्रभावी आहे. तुम्ही कोणतीही इच्छा तुमची असेल, पूर्ण होत नसेल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय 1001% प्रभावी आहे. आता आपल्याला काय करायचं, आपल्याला गुरुपुष्यामृतच्या योगावर सकाळी दिवे लावायचे नाही, संध्याकाळीच आपल्याला लावायचे आहे. आपल्याला संध्याकाळी ती चांदीची तुमच्याकडे आधीची निरांजनी असेल ठीक आहे, नसेल तर तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर, कारण 25 तारखेला गुरुपुष्यामृत योग हा पूर्ण दिवसभर आहे, त्यामुळे तुम्ही कधीही चांदीची निरांजनी आणू शकता. असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही घेऊन या. त्यासोबतच आपल्याला ज्या फुलवाती आहे त्या फुलवाती पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3 असं करता करता आपल्याला 12 दिवस लावायचे आहे. 13व्या दिवशी परत 12 लावायच्या, 14व्या दिवशी आपल्याला 11 वाती लावायची आहे. असं चढता क्रम आणि उतरता क्रम आपल्याला करायचा आहे. बघा मंडळी, आपल्याला ज्या ह्या वाती आहेत ह्या वाती एकत्र भिजवून घ्यायच्या आहे. तुमच्याकडे जर साजूक तूप असेल अतिशय उत्तम, जर नसेल तर तुम्ही साध्या तुपात भिजवा आणि त्यात 1 चमचा शुद्ध गाईच्या गावरान तूप टाका. याने सुद्धा आपल्याला जसा जो सेवा आहे त्याचा फरक आपल्याला पडणार आहे. कारण शुद्ध गाईचं गावरान तुपाने जर आपण दिवा लावला तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. घरातील नकारात्मक जी एनर्जी आहे, ऊर्जा आहे तीसुद्धा नष्ट होते. ज्याही इच्छा आहेत किंवा आपले जे दुःख आहेत ते सगळे जळून जातात. त्यामुळं शुद्ध गाईच्या गावरान तुपाचा जर आपण वापर केला तर अतिशय उत्तम. आता कुणाकडं नसेल तर ठीक आहे, मी समजू शकते, नसेल तर तुम्ही नका वापरू, पण जर कमीत कमी 1 चमचा जरी त्या तुपात तुम्ही टाकला किंवा वातीत टाकला आणि जे दुसरं साधं तूप आहे वनस्पती तूप ते जरी वापरलं तरी चालेल. आता आपल्याला संध्याकाळी देवाजवळ बसायचं आहे. चांदीची आधीची निरांजनी किंवा नवीन आलेली निरांजनी घ्यायची आहे. त्यात एक फुलवात ठेवायची आहे, थोडंसं तूप घालायचं आहे, त्या फुलवातीला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा टाकायची आहे. त्यानंतर खाली अक्षदा टाकायची आहे. ती फुलवात लावल्यानंतर देवाजवळ बसायचं आहे. देवाजवळ आपल्याला ते ओवाळायचं आहे. कोणताही देवीचा मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला जोही मंत्र येतो तो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बघा, या तुम्ही मंत्राचा जप करू शकतात, मंत्र म्हणू शकतात किंवा तुमच्याकडे नसेल तुम्हाला जोही देवीचा मंत्र येत असेल तुम्ही तो सुद्धा म्हणू शकतात. फक्त आपल्याला देवीचा मंत्र म्हणायचा आहे. खाली अक्षता टाकलेली असणार त्याच्यावर आपल्याला ती देवी ठेवायची आहे, कारण जी भूमाता आहे तिला सुद्धा चटका बसता कामा नये. किंवा एखादी प्लेटसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तांदूळाचा असं नाही दिलं प्लेट ठेवा. बघा, अतिशय साधी सेवा आहे, पण खरंच सांगते, खरंच सांगते महिलांनो, जेही माझे व्हिडिओ बघत असतील दादा, काका, बाबा, खरंच सांगते अतिशय प्रभावी सेवा आहे. तुम्ही जरूर करा, तुम्हाला याचा निश्चित फरक पडणार आहे. खूप जणांना फरक पडला आणि ही सेवा मला अनेक महिलांपर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींना, परिवारातले जे सदस्य आहेत त्यांना शेअर, या व्हिडिओचा त्यांनासुद्धा जास्तीत जास्त उपयोग हो. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.